नमस्कार, मी डॉक्टर कैलास घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद अमरावती. महाराष्ट्र शासनामार्फत नुकतीच अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील सर्व महिलांना मिळणार आहे. त्यासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे त्या त्या ठिकाणाहून मिळवण्यासाठी काही ठिकाणी गर्दी होत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी गर्दी न करता आपल्याला ज्या ठिकाणाहून आपले प्रमाणपत्र मिळतात त्या ठिकाणी व्यवस्थित आपण सर्व संबंधितांनी जाऊन त्या ठिकाणाहून प्रमाणपत्र मिळवावेत. उत्पन्नाचा दाखला, आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला मिळवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर अडचण आली तर संबंधित तालुक्यांचे बालविकास प्रकल्प अधिकारी, गट विकास अधिकारी, संबंधित तालुक्यांचे तहसीलदार यांच्याशी आपण संपर्क करावा. जिल्ह्याच्या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा महिला बालविकास अधिकारी, महिला आर्थिक विकास महामंडळांचे अधिकारी कार्यरत आहेत, ते तुम्हाला मदत करतील. आणि ही सर्व मदत करत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर अडचण आली तर आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी सक्षम आहोत. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की कोणीही कोणत्याही भूलतापांना, कोणीही कोणत्याही चुकीच्या गोष्टींना किंवा कोणी कुठल्याही अयोग्य कृतींना बळी पडू नये ही आपल्याला मी नम्र विनंती करतो. तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत लागली तरी प्रशासन तुमच्यासोबत आहे. मदत करण्यासाठी प्रशासन तुम्हाला शंभर टक्के मदत करेल असे मी ग्वाही देतो. Thank you, धन्यवाद.